आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जी मुलगी आहे तिला पंधरा तारखेला रात्री साधारण बारा एकच्या दरम्यान तिला उचलून तिच्यावर काय प्रसंग झाले असतील, तिला काय यातना भोगाव्या लागतील हे सांगता येत नाही. आणि नंतर दोन दिवस तपास केल्यानंतर सगळे नातेवाईक, मित्र, कंपनी तिचा कसोशीने शोध घेत होते. त्याच्यानंतर ती आपल्याला नदी किनाऱ्यात एका विहिरीत ती आढळून आली आणि तिला बाहेर काढल्यानंतर लोकांची भावना होती की जे ज्यांनी कोणी हे कृत्य केलं असेल त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
गाड्या
त्याच्यानंतर लोकांनी स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं.
आता आता इकडे वाराय, तिकडे काही काम नाही, मंडई रे नी येडा नाटक करा ना.
रस्ता रोको आंदोलन केल्यानंतर पोलिसांनी मध्यस्थी आहे, त्याच्या विरोधात मात्र हे सर्व लोक आहेत. ज्या पद्धतीने तिचा छळ करण्यात आला, ज्या पद्धतीने तिचं हे करण्यात आलं, आत्तापर्यंत कोणाही कारवाई केली नाही. एक साधारण घटना घडल्यानंतरही पुऱ्या महाराष्ट्रामध्ये त्याचं वातावरण किंवा देशामध्ये वातावरण तापतं. पण गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी कुठल्याही राजकीय काय याच्यातनं कुठलीही मदत झालेली दिसत नाही. मार्ग निघायला पाहिजे की असंही आम्हाला आश्वासन मिळत नाही की आत्ताही आम्ही अंत्यविधी करायला तयार आहोत की गे पंधरा दिवसात करावी होईल की एका महिन्यात होईल किंवा त्याचा छडा लावण्यात येईल किंवा कोणाला पकडण्यात आलेलं आहे त्याच्यानंतर जे बाहेर आलेले आरोपी त्यांना पकडण्यात येईल, असे कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. महिला आयोग असेल, बाल सुधार केंद्र असेल, अशा अनेक ज्या संघटना आहेत ज्या समाज काम करतात, एवढी मोठी तीव्र घटना घडलेल्या असताना अजूनही कोणी याची फारशी दखल घेतली नाही. अशा पद्धतीने चालूच राहिलं तर मग गरीबाला जगण्याचा अधिकारच नाही का? कोणी उद्या कोणालाही काढून बाहेर मारेल, मारून टाकेल आणि अंत्यविधी.
फुले सारखा, फुले सारखा.
ती मान.